मांडली. राष्ट्रीय पोषण माहनिमित्त माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या अखत्यारीतील केंद्रीय संचार ब्युरोतर्फे पुणे जिल्ह्यातल्या भोर तालुक्यात विशेष प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय तिडके, तहसीलदार राजेंद्र नजन यांच्या उपस्थितीत या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. कर्करोगासारख्या प्राणघातक आजारांपासून दूर राहण्यासाठी नैसर्गिक आणि सेंद्रिय पोषक आहाराचं महत्त्व डॉक्टर तिडके यांनी यावेळी सांगितलं. तर बालविकास प्रकल्प अधिकारी अनिल कांबळे यांनी या अभियानांतर्गत लठ्ठपणासह पोषण भी और पढाई भी, पोषणामध्ये पुरुषांचा सहभाग अशा विविध विषयांवर मार्गदर्शन केलं. यावेळी महिलांनी पोषण आहारयुक्त पदार्थही प्रदर्शनात ठेवले होते. चंद्रपूर इथं एकोणसत्तराव्या.